नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. बिग बॉस मराठीच्या घरात सहभागी झालेली अभिनेत्री कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकर नेहमीच चर्चेत राहिली. आता बिग बॉसच्या घरातून बाहेर पडल्यानंतर अंकिताच्या लग्नाबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहेत. या चर्चेमध्येच अंकिताने चाहत्यांना मोठी खुशखबर दिलेली आहे. बिग बॉसच्या घरात जाण्यापूर्वी अंकिताने एक पोस्ट शेअर केली होती, ज्यात तिने तिच्या बॉयफ्रेंड सोबतच्या हाताचा फोटो शेअर केला होता. त्यानंतर सर्वांना तिच्या प्रियकराबद्दल जाणून घ्यायची उत्सुकता होती. अशातच आता तिने लग्नाबद्दल सांगितले आहे. अंकिताने बॉयफ्रेंडबद्दल सांगितले. ती म्हणाली की मी बिग बॉसमध्ये माझ्या लाईफ पार्टनरबद्दल सांगेन असे ठरवले होते. त्यालाही सांगितले होते की त्या लेवलला जर मी पोहोचले तर मला तुझी गरज लागेल. मात्र आता लवकरच लग्न करून टाकते आणि तो इंडस्ट्रीमधलाच आहे. त्यामुळे लवकरच तुम्हाला सर्वांना माझा नवरा कोण आहे हे कळणार आहे. तर अंकिताने एवढेच नव्हे तर तिच्या लग्नाची तारीख देखील सगळ्यांना सांगितलेली आहे. ती येत्या फेब्रुवारीमध्ये लग्न करणार असल्याचं तिने जाहीर केलेलं आहे. लवकरच ती लग्न करणार आहे आणि असे नाही आहे की मी हे लपवून ठेवलं आहे, पण माझ्यामुळे काही गोष्टींवर परिणाम होऊ नये, कारण आम्ही एकाच इंडस्ट्रीमधले आहोत, असं देखील अंकिताने सांगितलं आहे. त्यामुळे तिच्या नवऱ्याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहे.